आमच्यावरती गुन्हा दाखल करायला पोलीस प्रशासनानं जी तत्परता दाखवली, हीच तत्परता जर मनोज जरांगेवर दाखवली असती तर मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये अशी सामाजिक दुरी निर्माणच झाली नसती. या लोकांनी पहिल्यांदा आपल्या त्या संविधानिक पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि काय जरांगेची काय तुम्हाला लाळ घोटायची आहे ना तेवढी घोटा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आपल्या बरोबर आहेत. हाके साहेब, अ, काल गेवराई इथं जो राडा झाला तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये, या प्रकरणी तुमच्यासह तेरा जणांवर गुन्हे दाखल झाले. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
हे बघा, आम्ही कायदा पाळणारे कार्यकर्ते आहोत. आमच्यावरती गुन्हा दाखल करायला पोलीस प्रशासनानं जी तत्परता दाखवली, हीच तत्परता जर मनोज जरांगेवर दाखवली असती तर मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये अशी सामाजिक दुरी निर्माणच झाली नसती. आणि मनोज जरांगेंना एक न्याय आणि आमच्यासारख्या आंदोलकावरती वेगळा न्याय. अरे तुम्ही पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा ओबीसीला वेगळा न्याय आणि झुंडशाही बाळगणाऱ्या, व्यवस्था चॅलेंज करणाऱ्या माणसाला वेगळा न्याय, असं बिसं काय आहे की काय? त्यामुळं वर्षानुवर्षाचं डिस्क्रिमिनेशन किमान पोलीस प्रशासनाच्या दरबारामध्ये सुद्धा आम्हाला जर असंच सामाजिक दुजाभावाला पुढे जावं लागलं, आम्हाला करा अटक, गोळीबार करा, लाठीचार्ज करा, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही तयार आहोत, पण ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे ही आमची भावना आहे.
हाके साहेब, काल जे विजयसिंह पंडित आहेत, त्यांनी असं म्हटलं की सगळ्यांनी बॅनर लावले, मग विजयसिंह पंडितांनाच तुम्ही का टार्गेट करा, त्यांचंच बॅनर का दिसतंय तुम्हाला?
अहो, आम्ही बजरंग सोनवणेचं नाव घेतलंय, प्रकाश सोळंकीचं नाव घेतलंय. आम्हाला माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही बॅनर लावा, पण पहिल्यांदा तुम्ही ओबीसी आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा की तुम्ही निवडून आलेले आहात, तुम्ही आमच्या महाराष्ट्राच्या विधिसभेची शपथ घेतलेली आहे, तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही ओबीसी बद्दल पहिल्यांदा भूमिका जाहीर करा आणि मग तुम्हाला काय आंदोलनात सहभाग घ्यायचा तो घ्या. आणि एक साधा साधा सोपा पर्याय सांगू का यांना, ते विजय पंडित असो, तो प्रकाश सोळंके असो, नाही तर बजरंग सोनवणे असो, या लोकांनी पहिल्यांदा आपल्या त्या संविधानिक पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि काय जरांगेची काय तुम्हाला लाळ घोटायची आहे ना तेवढी घोटा. कारण का माहितीये का, तुम्ही राजीनामा द्या आणि या प्रश्नावर निवडणूक लढा ना. तुम्ही संविधानिक पदावर असताना तुम्ही शपथ काय घेतली की आम्ही सामाजिक अपपर भाव बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही, आणि तुम्ही ओबीसी बद्दल काहीही बोलायला तयार नाही. म्हणजे ओबीसीनी तुम्हाला मतदान दिलं नाही, ओबीसीच्या हक्क अधिकाराची काही जबाबदारी तुमच्यावर आहे का नाही? त्यामुळे हे जातीवादी माणसं आहेत. जातीवादी माणसांना जर आंदोलनात उतरायचं असेल तर उतरा तुम्ही, तो तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही आमदार खासदार असताना अशा पद्धतीचा दुजाभाव बाळगू शकत नाही. यांना यांचं यांना पहिल्यांदा यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे, बजरंग सोनवणेची खासदारकी रद्द झाली पाहिजे.
जरांगे पाटील उद्या निघतायत, तुमची काय भूमिका? ओबीसी आंदोलनाची पुढची दिशा काय आहे?
आम्ही थोड्याच वेळात आज जाहीर करणार आहोत.
नक्कीच हे होते ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि ओबीसी आंदोलनाची पुढील दिशा लक्ष्मण हाके जे आहे ते थोड्याच वेळात जाहीर करणार आहे. तत्पूर्वी विजयसिंह पंडित असेल, प्रकाश सोळंके असतील किंवा खासदार बजरंग सोनवणे असतील यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा आणि मग जरांगेंच्या आंदोलनात सहभागी व्हावा अशा प्रकारचा इशारा जो आहे तो लक्ष्मण हाके यांनी दिलेला आहे. Akshay Shinde, Saam T V news, Wadigodri, Jalna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.